नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. टिपू सुलतान रोडवर अवैध चोरीची वाळू विक्री जोमात, इतवारा पोलीस व महसूल प्रशासन कारवाई करणार का? नागरिकांचे प्रश्न. नांदेडचे दबंग जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या ऑपरेशन फ्लॅशआउट अंतर्गत अवैध धंद्यावर कारवाई सुरूच आहे. मागील महिन्यात ग्रामीण पोलिसांनी चोरी करणाऱ्या वाळू माफियांवर व मुरुम उत्खनन करणाऱ्या विरुद्ध कारवाई करून लाखो रुपयांचे मुद्देमाल जप्त केले आहेत. तसेच वाळू उपसा करणाऱ्या बोटींची ब्लास्टिंग सुद्धा केले आहेत. परंतु तो चोरी केलेली वाळू इतवारा पोलीस स्टेशनच्या हद्दीत हजरत टिपू सुलतान रोडवर बरकत कॉम्प्लेक्स येथील सर्रासपणे विक्री होत आहे. वाळू रस्त्यावर टाकून छोट्या वाहनांनी गल्ली बोळात नेत आहेत. त्यामुळे अनेक मुलं व नागरिकांचे अपघात होण्याची शक्यता निर्माण होत आहे. स्थानिक नागरिकांना पहाटे मॉर्निंग वॉकला जाताना अडचणी येत आहे. यामुळे इतवारा पोलीस व महानगरपालिका महसूल प्रशासन यांच्यावर संयुक्त कारवाई करणार का, याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.